Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मराठा आरक्षणाचा ऐतिहासिक विजयी जल्लोष करंजाडे येथे साजरा. मराठा बांधवांनी गुलाल उधळून नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी मराठा आरक्षणासाठी खांद्याला खांदा देऊन काम करणारे विनोद साबळे, रामेश्वर आंग्रे तसेच राजू नलावडे, अतिश साबळे, मयूर साबळे आदींसह अनेक मराठा बांधव भगिनी उपस्थित राहून आनंद उत्सवात सामील झाले. या आरक्षणासाठी ज्या ज्या नेत्यांनी आत्तापर्यंत प्रयत्न केले त्यांचे आभार विनोद साबळे यांनी मानले.
आज जो जी आर आहे तो सगळे सोयऱ्यांचा आहे, कारण खूप मोठे प्रश्न निर्माण झाले होते, खूप आम्हाला चॅलेंज दिले गेले होते की होणार नाही, होणार नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे अठरा पगड जातीला एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं होतं, छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली ज्याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती ओबीसी मराठा या सर्वांना पन्नास टक्केचं आरक्षण दिलं होतं आणि तेच आरक्षण आज मराठा समाजाचं ओबीसीमध्ये घेण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. कारण आम्ही बहुजन एकच आहोत, परंतु काही नतद्रष्ट आमच्या मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतात, परंतु त्याचा कधी शक्य होणार नाही. कारण गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे ओबीसी बांधव मराठा आम्ही सगळे एकत्र काम करतोय आणि मला अभिमान आहे माझ्या करंजाडे गावामध्ये आज आम्ही हे जे कार्यक्रम करतोय, माझ्या करंजाडे गावातील सगळे आगरी समाज आमचा असेल, आंबेडकरी समाज असेल, सगळे आमच्या प्रत्येक मोर्चामध्ये प्रत्येक आंदोलनात सहभागी होतात. त्यामुळे अठरा पगड जाती आज खऱ्या अर्थाने एकत्र आलेले आहेत.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी नक्कीच न भूतो, कारण मी भविष्य तो म्हणणार नाही, कारण प्रत्येक वेळेस रेकॉर्ड ब्रेक करत चालले आहे मराठा समाज. मनोज जरांगे पाटलांनी ज्याप्रमाणे आमरण उपोषण पहिलं केलं होतं आणि सरकारने तीस दिवसाची मुदत मुदत मागितली, चाळीस दिवसाची दिली, त्यानंतर पुन्हा एक महिन्याची दिली, दोन महिन्याची दिली आणि एवढं थांबल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की मी मुंबईला चाललोय, पण मी मुंबईला एकटा चाललेलो आहे आणि माझ्यापाठी कोटी लोक येतील. त्याचा अनुभव जर का आपण पाहिला असेल गेल्या सात दिवसामध्ये वीस जानेवारीला जेव्हा त्यांनी सुरुवात केली आणि जसा जसा लोंढा आता तुम्ही चार वाजता म्हणजे जे सकाळचं दुपारचं टायमिंग होतं, रात्री बदललं. कारण असं मनोज जरांगे पाटील ज्या ज्या रूटने येत होते त्या त्या रूटवर हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येने लोक येत होते. ज्यावेळेस आम्ही लोणावळ्यातून सुरुवात केली ती दुपारी तीन वाजता केली. लोणावळा ते खोपोली अंतर फक्त सात किलोमीटरचं आहे, ते पोहोचण्यामध्ये आम्हाला अकरा वाजले आणि अकरा वाजल्यापासून जर का आपण पाहिलं तर खोपोली फाट्यावर आल्याच्या नंतर खोपोली फाट्यावर ते दोन दोन किलोमीटरला दोन तास लागले. याचं कारण संपूर्ण मराठा जल्लोष यांचं स्वागत करतो. आणि मग करंजाडेमध्ये येत्या वेळी करंजाड्याचे चार वाजले, परंतु मला अभिमान आहे माझ्या सर्व करंजाडे मधील नागरिकांचा, सर्व रहिवाशांचा की चार वाजले तरी माझ्या माता भगिनी असतील, माझे बंधू बांधव असतील, सगळे जल्लोषाने थांबले होते. आणि मी आवर्जून मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की साहेब आता पुढे माझा गाव येतोय आणि माझं गाव आल्याच्या नंतर मला अभिमान वाटला, कारण मी इथे नव्हतो. जी सगळी मंडळी तयारी करत होती, ज्यांच्यावर जी जबाबदारी त्यांनी घेतली होती ती जबाबदारी पार पाडली आणि अगदी अक्षरशः जल्लोष मय जेव्हा पुढे गेलो तो मनोज जरांगे पाटील माझी पाठ थोपटली. खरोखर तुमचे गावातले लोक सुद्धा शहरवासी एवढे एवढ्या जोरामध्ये सहभागी होतात आणि खरोखर रात्री पहाटे चार वाजता गेले वीस वर्ष आम्ही काम करतोय. आपण गेले वीस वर्ष काम करत असताना प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढले, परंतु असा असा मोर्चा कधी पाहिला नाही. असा प्रेम जे मनोज जरांगे पाटलांना समजून मराठा समाज दिलेलं आहे, कारण मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्या प्रकारे त्याग केलेला आहे त्यांच्या त्यागाला सलाम करण्यासाठी नतमस्तक करण्यासाठी मराठा समाज जमला होता आणि त्यांच्यावर जो विश्वास होता तो विश्वास आज आपण पाहिला असेल तर स्वतः मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ सहकारी लाखोंच्या संख्येमध्ये आले, लाखोंच्या जनता जमला होता, तिथे स्वतः येऊन जी आर दिलं. ही ताकद मनोज जरांगे पाटलांची आणि त्यांच्या पाठी मराठ्यांची आज महाराष्ट्राने दाखवून दिली.
अखेरचा क्षण आला आहे. खरोखर गेली पाच महिने आज निस्वार्थी प्रामाणिक जे नेतृत्व आम्हाला मिळालं आहे, खरोखरच त्यांचा आम्हाला अभिमान आहे की आजचा क्षण त्यांच्यामुळे बघायला मिळाला आहे. आज करंजाडेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात हा मराठा समाज आहे, तर समाजाला एकत्र करण्याची जी गरज होती ती खरोखर माझे सहकारी विनोदजी साबळे आमचे अगदी आदर्श आहेत. का तर पूर्ण मराठा जो आमचा रायगड जिल्हा समन्वय करण्याचं काम ते बघतात, ते स्वतः जातीने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतात. तर खरं आम्हाला सगळ्यांना एकत्र करण्याची जबाबदारी ही त्यांनी अगदी नेटाने पार केली आणि त्यांना आम्ही वेळोवेळी साथ दिलेली आहे. याच्यापूर्वी आम्ही अगदी मेटे साहेब असतील, त्यानंतर संभाजीराजे असतील, त्यांच्याही खांद्या हाताला लावून काम केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता कुठे वाटतंय आम्हाला आता न्याय मिळत आहे आणि ही सुरुवात झालेली आहे, शेवटी गोड होणार आहे. ज्या आज कुणबी नोंदी सापडल्या त्या त्या आधारे आज सत्तावन्न लाख लोकांना इकडे दाखले मिळतील. त्यानंतर जे उर्वरित सकल मराठा समाज आहे त्यालाही कसं त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. तर म्हणून आम्ही सगळ्या सगळ्याच अगदी मराठीवासीय इथले बांधव जे आजचे मराठा बांधव ते खरोखरच आनंद झाले होत आणि आनंद गुलाला उधळलेला आहे. खरोखर त्यांना धन्यवाद देतो. आणि असाच पूर्ण सगळ्या समाजाला आमच्या ज्या उर्वरित सकल समाज आहे त्यांनाही आरक्षण त्या पात्री मिळणार आहे. सगळ्यांना खरोखरच शुभेच्छा, विशेष करून विनोद साबळे यांना शुभेच्छा देईल की या नेटाने काम करतायत, जो त्यांचा विश्वासात तप आहे, का कारण का त्याच्याबरोबर आम्ही कायम वीस वर्ष फिरत आहोत आणि त्यांचा जो तप आहे त्या तपाला कुठेतरी यश येतोय आणि आम्हाला समाधान आहे. धन्यवाद.
माझा हा पहिला जो आहे आरक्षणचा लढा तो छत्रपती शिवाजी महाराजांना अर्पण करून, मा जिजाऊंना अर्पण करून, त्यानंतर पुढे आमची पुढील वाटचाल आम्ही करणार. आणि जरांगे साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम मराठा बांधवांना आणि भगिनींना मान्य आहे. ते जे पुढचं काय बोलतील, जो जे नियोजन करतील त्यानुसार आम्ही. आणि करंजाड्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आपले विनोद साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे आणि इथून पुढे काम करत राहणार, त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहणार. ते जे निर्णय घेतले ते पूर्ण आम्हाला मान्य आहे.
एक मराठा लाख मराठा. मराठा क्रांती मोर्चापासून आम्ही जे आज तप केलं होतं त्या तपाला त्या तपाला आज विनोदजी साबळे यांच्यामुळे आम्हाला इथे हा सोन्याचा स दिसलेला आहे. आज जो गुलाल खोबरा उधळलेला आहे ते विनोदजी साबळे यांच्या कठोर परिश्रमामुळे आम्हाला ते मिळालेले आहे. मी माझ्या महिलांना पूर्णपणे, ज्या करंजाडीतल्या सगळ्या महिला ज्यांनी रात्रभर जागून माझ्यासोबत त्या पळसपेच्या रोडवरती उभं राहून सगळ्यांना जेवण पुरवण्याचं जे काम केलं त्यांच्यासाठी पहिल्यांदा मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि ज्या महिलांनी आपल्याला घरून भाकरी पुरवली होती, भाजी भाकरी, शेंगदाण्याच्या व्यवस्थित चटण्या, हे सगळं जे पुरवलं होतं त्यांच्यासाठी पण मी आभार मानते, कारण त्यांनी जे आमच्यावरती विश्वास टाकून जे पूर्ण जेवण पाठवलं होतं त्याच्यावरती आम्ही सार्थक केलेलं आहे. तसेच विनोदजी साबळे, तुमच्याकडून आम्हाला खूप खूप अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण केल्या, त्यामध्ये तुमचे धन्यवाद. असेच तुम्ही पुढे राहा, आम्ही तुमच्या एका हाकेला सदैव तत्पर राहू.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.